नमस्कार. शाळेचे दिवस आठवले की इतिहासाचं पुस्तक डोळ्यासमोर येतं आणि त्या पुस्तकातला एक खास धडा, हो बरोबर, संतांची कामगिरी. हा नुसता धडा नव्हता नाही का, ही तर होती संस्कारांची शिदोरी. चला तर मग आज पुन्हा एकदा त्या आठवणींमध्ये रमून जाऊया. खरं तर हा धडा फक्त इतिहासाच्या पानांवर नव्हता, तो आपल्या मनावर कोरला गेला होता. तो होता संस्कारांचा एक महत्त्वाचा पाठ. आठवून बघा, दया, सेवा, समता, बंधुभाव हे शब्द आपण तेव्हा पहिल्यांदाच इतक्या जवळून अनुभवले आणि ही शिकवण आजही आपल्या मनात कुठेतरी घर करून आहे, नाही का? जणू काही संतांनी दिलेली एक अमूल्य देणगीच आहे ती. आपल्या महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. शिवाजी महाराजांच्याही आधी म्हणजे त्या काळात अनेक संतांनी आपल्या समाजाला एक नवी दिशा दिली होती. त्यांनी काय शिकवलं तर दया, परोपकार, सेवा, समता यांसारख्या गोष्टी. त्यांनी लोकांच्या मनात एक गोष्ट पक्की बिंबवली होती, अरे कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, आपण सगळे सारखे आहोत. चला तर मग याच महान संतांच्या कार्याची आपण आता ओळख करून घेऊया. तर या संत परंपरेचा पाया कोणी रचला? तर दोन महान संतांनी. पहिले होते संत नामदेव आणि दुसरे संत ज्ञानेश्वर. ह्या दोघांनी मिळून भक्तीचा आणि ज्ञानाचा प्रकाश सगळीकडे पसरवला. संत नामदेव म्हणजे विठ्ठलाचे किती मोठे भक्त, निस्सीम भक्त होते ते. त्यांनी काय केलं तर आपल्या अभंगांमधून, कीर्तनांमधून लोकांमध्ये जागृती निर्माण केली. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे त्यांचं काम फक्त महाराष्ट्रापुरतं नव्हतं, ते भारतभर फिरले आणि त्यांनी समतेचा संदेश दिला. अगदी पंजाबात जाऊनसुद्धा त्यांनी तिथल्या लोकांना भक्तीची शिकवण दिली. केवढं मोठं कार्य नाही का? बरं, आता बोलूया संत ज्ञानेश्वरांविषयी. त्यांच्या कुटुंबातच जणू ज्ञानाचा झरा वाहत होता. निवृत्तीनाथ, सोपानदेव हे त्यांचे भाऊ आणि मुक्ताबाई ही त्यांची बहीण. सगळंच कुटुंब ज्ञानी. पण त्यांचं आयुष्य सोपं नव्हतं. खूप अडचणी आल्या आणि इतक्या लहान वयात त्यांनी जे काम केलंय ना, ते आजही आपल्याला प्रेरणा देतं. हो, आयुष्य खूप खडतर होतं, पण त्याच अंधारातनं त्यांनी समाजाला ज्ञानाचा प्रकाश दिला. तुम्ही विचार करा, त्या काळात काय होतं, धर्माचं सगळं ज्ञान संस्कृत ग्रंथांमध्ये बंदिस्त होतं. सामान्य माणसाला ते कसं कळणार? इथेच संत ज्ञानेश्वरांनी क्रांती केली. त्यांनी हे सगळं ज्ञान आपल्या म्हणजे सामान्य माणसाच्या भाषेत मराठीत आणलं. त्यांनी जो ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिलाय ना, तो म्हणजे ज्ञानाचा अक्षरशः महासागर आहे. आणि त्यांचा उपदेश किती साधा आणि सोपा होता. जे दुःखी आहेत त्यांना मदत करा, त्यांचं दुःख दूर करा. किती मोठा आणि आजही तितकाच खरा वाटणारा संदेश आहे हा. ज्ञानेश्वर माऊलींनी जी वाट दाखवली त्याच वाटेवरून पुढे गेले संत एकनाथ. त्यांनी हा भक्तीचा आणि समाज सुधारणेचा वारसा तितक्याच ताकदीने पुढे नेला.
संत एकनाथांनी काय केलं, तर नामदेव आणि ज्ञानेश्वर यांच्या कार्याची जी परंपरा होती तीच पुढे चालवली. त्यांनी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अभंग, ओव्या आणि विशेषतः भारुडं अशा लोकप्रिय माध्यमांचा वापर केला. यामुळे भागवत धर्माचा प्रसार अगदी सोप्या, साध्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचला. आणि त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा संदेश काय होता, तर समाजात कोणताही उच्च नीच भेद मानू नका. आणि ते नुसते बोलले नाहीत, तर त्यांनी ते स्वतःच्या वागण्यातून दाखवून दिलं. बोले तैसा चाले याचं उत्तम उदाहरण. अगदी प्राणीमात्रांवर सुद्धा दया करा असा त्यांचा उपदेश होता. त्यांचं संपूर्ण आयुष्यच जणू समता आणि करुणेचं प्रतीक होतं. आता आपण बोलूया संत तुकाराम महाराजांविषयी. त्यांनी आपल्या अभंगांमधून समाजातील दुबळ्या, गरीब लोकांच्या व्यथा मांडल्या आणि त्याचवेळी समाजात जो खोटेपणा, जी दांभिकता होती त्यावर थेट प्रहार केले. संत तुकाराम महाराज पुण्याजवळच्या देहू गावचे. त्यांच्या घरी शेती होती, किराणा मालाचं दुकान होतं. पण त्यांचं मन काही या सांसारिक गोष्टीत रमलं नाही. ते काय करायचे, तर जवळच्या डोंगरावर जायचे आणि तिथे विठ्ठलाच्या भक्तीत पूर्णपणे रमून जायचे. तिथेच त्यांना अनेक अभंग सुचले आणि त्याच अभंगांमधून त्यांनी लोकांना समतेचा आणि दयेचा उपदेश केला. त्यांचा हा एक अभंग तर बघा, यात त्यांनी खरा साधू कोण आणि देव कुठे असतो याची ओळखच करून दिली आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. याचा अर्थ किती सोपा आणि सुंदर आहे. जो कोणी दुःखी कष्टी लोकांना आपलं मानतो तोच खरा साधू आणि देवसुद्धा तिथेच असतो. वा, केवढा मोठा विचार आहे हा. आता आपण जाणून घेऊया समर्थ रामदासांच्या शिकवणीबद्दल. त्यांच्या शिकवणीत शक्ती आणि सदाचार यावर विशेष भर होता. समर्थ रामदास मराठवाड्यातल्या जामगावचे. रामनवमीला त्यांचा जन्म झाला आणि त्यांचं मूळ नाव होतं नारायण. त्यांनी समाजाला एक वेगळी शिकवण दिली, ती म्हणजे शक्तीची उपासना करा. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं, तर ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरं उभारली आणि त्या माध्यमातून लोकांना एकत्र आणलं, संघटित केलं. त्यांनी दासबोध नावाचा एक ग्रंथ लिहिला. या ग्रंथातून त्यांनी लोकांना चांगलं कसं वागावं, म्हणजे सदाचार आणि रोजच्या जगण्यातलं ज्ञान ह्याचे धडे दिले. लोकांना एकत्र येण्याची आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या या कार्यामुळे लोकांमध्ये एक नवीन आत्मविश्वास जागा झाला. तर असा होता हा आपला धडा, संतांची कामगिरी. हे फक्त पुस्तक वाचणं नव्हतं, खरं सांगायचं तर तो एक अनुभव होता. वर्गात बसून अनुभवलेला एक भावनिक क्षण, जो आजही मनात अगदी ताजा आहे. आठवून बघा बरं, जेव्हा आपले शिक्षक हा धडा शिकवायचे तेव्हा वर्गात कशी एकदम शांतता पसरायची. पुस्तकातल्या चित्रांकडे बोट दाखवून ते आपल्याला प्रत्येक संताची गोष्ट सांगायचे आणि त्यांचे ते शब्द थेट आपल्या काळजाला हात घालायचे, नाही का? मला खात्री आहे हा धडा आपल्यापैकी अनेकांच्या आठवणीत घर करून बसला असेल. प्रत्येकाच्या शिक्षकांनी तो वेगवेगळ्या पद्धतीने शिकवला असेल आणि त्या शिकवणीचा प्रत्येकाच्या मनावर एक वेगळा खास परिणाम झाला असेल. या आपल्या शाळेतल्या आठवणी, गुरुजींनी सांगितलेल्या गोष्टी, हे सगळं आपण कॉमेंट्समध्ये एकमेकांना सांगू शकतो.
ह्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा देण्याचा हा एक खूप छान मार्ग आहे. आपल्या बालपणीच्या अशाच अनेक गोड आठवणी पुन्हा जागवण्यासाठी आमच्यासोबत नक्की जोडलेले रहा. चला, पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन तितक्याच सुंदर धड्यासह. धन्यवाद.